नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
संजय राऊतांनी अत्यंत शिवराळ भाषा वापरत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. संजय राऊत यांना आधी फक्त वेड लागलं होतं, आता मात्र ते पुरते पिसाळलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी त्यांना लवकरात लवकर मनोरुग्णालयामध्ये, मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती केलं पाहिजे. संजय राऊत हे आधी माईकवर थुंकायचे, आता रोज माईक पुढे भुंकतात. आणि आम्हाला खूप चांगलं माहिती आहे की जेव्हा पिसाळलेलं कुत्रं अंगावर येतं ना, तेव्हा त्याला अहो हाडा, अहो हाडा असं सांगून चालत नसतं, त्याला ए हाड असंच म्हणावं लागतं. राऊत, तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर देण्याची वेळ आम्हाला आणू नका, अन्यथा तुम्हाला पळता भुई थोडी होईल. आणि कोल्हापूर हे जसं गोड गुळासाठी प्रसिद्ध आहे ना, तसंच कोल्हापुरी चपलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. शिवसेनेचं महाधिवेशन कोल्हापुरात झालंय. राऊतांनी जर स्वतःच्या जिभेला लगाम लावला नाही तर मस्त नवी कोरी आणि करकर वाजणारी कोल्हापुरी चप्पल त्यांना लवकरच भेट देण्यासाठी पाठवावी लागेल.